अरे, आता काय मसनात पोहोचवतो हे?
अहो थांबा, अहो थांबा ना, थांबवतोय ना.
थांबव. हा, थांबव थांबव.
हा.
हा, राम राम.
राम राम.
कसं आहे, बरं आहे ना?
हा, बरं आहे.
येऊ का?
हा, या या.
येतो.
ओ दादा, अहो पैसे.
हा. हा, द्या.
हा, अहो तुम्ही मला द्यायचे रिक्षाचं भाडं.
अरे, याला आम्ही द्यायचे. अरे, किती रुपये झाले?
हा. अहो 56 रुपये झाले.
हा, 56 रुपये द्यायचे. अरे, खिशात कुठे? हा, खिशात आहे. हे घ्या, 56 रुपये. 60 रुपये दिलेत.
अहो दादा, 4 रुपये सुट्टे नाही तो.
4 रुपये नाही?
नाही सुट्टे.
4 रुपये नाही?
नाही सुट्टे.
हा, बरोबर. यायला 4 रुपये मध्ये 4 रुपये द्यायला सुट्टे नाही तुमच्याकडे?
नाही सुट्टे.
शहरात गेले 4 रुपये.
अहो पण तुम्ही 4 रुपये घेऊन तरी करणार तर काय?
केळ.
हा.
2-2 रुपये दोन केळं देणार.
हा, मग ती केळं काय करू मग?
ती घाल खिशात, खिशात.
हा. हा. अहो काय दादा,
पैसे दे. तिचे 4 रुपये सोडतो. दे, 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 लवकर दे.
केळं खाण्यापेक्षा 4 रुपये दिलेले परत.
हा, दे दे दे. वय पुढे तू. मला म्हणतोय 4 रुपये देत नाही. अरे, देवाचं दर्शन झालं. हे देवा, काय चुकलं असेल तर माफ कर. चला, आता निघूया, उशीर झालं भरपूर. तुझं बेबामा. या मा आठवलं काहीतरी. आई पायथानी हाण कान बदली घेतली, काय राहिलं? शिमला मिर्च राहिली. गुन्हा झाला, गुन्हा झाला. कुठे घ्यायचं शिमला मिर्च? हा?
अरे लवकर लवकर पॅक बनवा, उशीर होतोय. कोणी बघितलं तर पंचायत व्हायची. एक ग्लास जळ भरी आणले, बाटलीत पिऊ बाटलीत.
बाटलीत पियाव.
दे इथं.
चकना संपला, चकना आणला.
आला दातू.
काय बोलला?
तुला माहित नाही, याचा प्रॉब्लेम आहे जिभेचा, जिभेचा. हा, तो तुला जातो म्हटला जा. काय तू सुख सुख चालाय गाणं शायरी बिरी म्हणा.
अरे, मी एक जोक सांगू का?
तुला जोक पण येतो?
अरे, आज मोठा जोक आहे, तरी पण सांग ऐका.
अच्छा, आता जोक असा आहे.
बस मी बरा आहे.
अरे नाही, जोक आहे जोक.
हा, बोल.
मला जेवल्यानंतर भूकच नाही लागत.
मस्त जोक आता, मस्त.
आवडला ना?
मस्त मस्त. थांब, मला सिगरेट, तू सिगरेट कुठे? सिगरेट. हा. ए, आग लाव त्याला, नाही सिगरेटला दारू. सिगरेट बुजते सारखी. कुठून आणलाय चायना मॉडेल?
काडी नाही काडी.
टाकला. हवा कुठून आली रे?
ए, काडी कोणी लावली रे?
आई शपथ, मी नाही विसरलो.
डॉली.
हा, मी मला नाही माहिती.
हे तुमच्या माय उठू नका, लय मारीन. हे काय करताय तुम्ही इथं? या मारे, नाव काय तुझं?
शिरप्या.
शिल्प्या. तुझ्या आईला तुझ्या. हे तुझं काय नाव?
माझं हलक्या बाय.
हाडक्या? तुझ्या हाडी बाहेर आली या. अरे, माझ्या नेहमी म्हणते हाडे झाली काढ आणि बोंब.
काय? हा.
ए, तू काय बोलू नको. ए, तुझं नाव काय?
हॉटेलला.
हॉटेलला तू तर तुझ्या आईला तुझ्या. ए, तुझं नाव काय?
टाकल.
टाकल ही पिशवी डोक्यात टाकल. या
अहो, सागर नावाचं तर सागर.
अहो, तो
अरे, सांगा रे काय?
तोतरा येतो.
हरकत नाही, पण मी काय म्हणतो, अरे तुझं तुझं वय काय तू आणि तू काय करतो?
काय?
असं सिगरेट प्यायचं नाही आणि तुझा जीव चाललाय, असं काय करू नको. अरे, हे वय आहे तुमचं शिकण्याचं, आई वडिलांचं नाव कमवायचं, काय बरोबर का नाही? हे तुझ्या तर आईला.
चांगलं वाक्य होत.
चांगलं वाक्य होतं, पण असं जर परत तुम्ही मला करताना दिसला तर तुमच्या मायला. उभं राहा.
उभं राहायचं.
हा, आणि आपापल्या घरी निघा.
घरी? ए, तू इकडे
त्याच्या आईला तुमच्या आईला, माझ्या नेहमी म्हणती चपल्या हातात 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 नाही, पायात घालायच्या. यायला मी पण येण्यासारखा करतो. इकडे कुठं यायला रस्ते यांना तर नाही. माणूस कुठं लपलाय? ए तुझ्या माय ए.
हा, बोला बोला.
ए, आतमध्ये काय करतो?
काय ना.
नाही, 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 तुझ्याकडे साबण आहे का?
आहे ना.
हे कोणता आहे?
संतूर, लक्स, ससा.
ससा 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 दिसतो कसा तो नको.
मग?
तू संतूर दे.
संतूर दे.
अ, बरं, दे, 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 इकडे ये.
हा.
संतूर साबण आपण लावू शकतो ना अंगाला?
हो, लावू शकतो ना अंगाला, सगळे कपड्यांना बिपड्यांना सगळे तुला.
आणि काय गाणं ऐकत लावू शकतो?
हा, लावू शकतो, गाणं ऐकत हा, दे.
बरं बरं, दे दे दे. बरं, निघतो मी लवकर. दे लवकर.
हा, देतो, देतो.
हे काय झालं?
यायला कोण गटकलं काय मावशे?
नाही रे बाबा, काल ह्याच्याकडे तांदूळ नेलेला, खिचडी खाल्ली रात्री तर आमच्या समध्यांच्या पोट्यात दुखायला लागले.
हे ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. हे काय केलं तू?
मी नाही.
काहीतरी ह्याने केलं होतं, तांदळात घाण
काय नाही बोलू, चांगलं दिलत,
नाही नाही, मी नाही, मी नाही,
टाकलेली,
चांगलं
तू काय
आमचं नव्हतं,
दिलत.
केलं?
आमचं नव्हतं.
काहीतरी टाकलेली यानं तांदळात.
तू तांदळात काहीतरी टाकलं.
नाही, चांगलं
नाही नाही, आमचे
आता मी याला बघेल
दिलत,
चांगले तांदूळ आहेत.
चांगलं.
चांगलं दिलत.
यायला माझ्या मावशीला रडवतो.
हा, आम्ही चांगलं दिलं तर.
ए जर तू उद्या असं काय केलं तर तुझ्या आईला हा, नाव सांगेन.
हा. हा, पण आमचे तांदूळ चांगले आहेत.
नाही, मला कळलंय, कंप्लीट आली तुझी.
नाही तर.
ए, मावशी, तू काळजी करू नका, मी बोलतो.
सॉरी
बरं बरं बरं.
सॉरी सॉरी, चुकी झाली.
हा, चल तू चल. सॉरी म्हणतो.
Sorry sorry.
चल मावशी, चल तू चल चल.
सॉरी, पुन्हा नाही होणार, पुन्हा नाही होणार.
अरे दादा, तुम्ही?
अरे, तुम्ही ते मराठी चित्रपटाचे नटराज सर?
हो, मीच तो.
तुमचं नाव ऐकलंय.
नमस्कार नमस्कार, राम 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 राम.
राम राम राम. मरू द्या मरू द्या मरू द्या.
बरं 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 बरं, बोला बोला बोला.
अरे, तुम्ही काय करताय इथं?
मी इथं लोकेशन बघायला आलो माझ्या शॉर्ट.
अरे इथे झाड आहे, झुडप आहे,
हो, झाडं झुडपं, पक्षी, पाखरं, बरंच काही आहे, ते बघायला आलो मी इकडे.
बरेच काय आहे. आणि मला कळलंय काहीतरी नवीन येते तुमचं.
हो हो हो, मी नवीन घेऊन येतो काहीतरी, प्रेक्षकांसाठी चांगलंच घेऊन येतो आता.
अरे काय येतं हो, सांगा ना.
अहो, कॉमेडी खूप, तुम्ही बघा फक्त, बघत राहा फक्त तुम्ही आता.
अरे बघायचं रे. हा, बघू बघू बघू. मी काय म्हणतो, तुम्ही जरा नाचता का?
बर.
नाचता मला कळलंय तुम्ही नाचता येते, जरा दाखवा ना.
अहो माझ हो नाश्ता हो. बोलूया ना.
हा, आता तारुण्य मग तिकडे बघा.
गंगू तारुण्य. हा,
ए गंगू तारुण्य तुझं बेपामा, त्याचा इतकाचा ए तंबामा. ए गंगू गंगू, ए, हे कोण?
हे आमचे वेब सिरीजचे स्टार आहेत हे सगळे.
अरे, अरे, फोटो पाहिजे. हा, हा, बघ घ्या घ्या घ्या, फोटो घ्या, घ्या, फोटो.
हा हा ना, फोटो पाहिजे.
अरे धन्यवाद, या मायला काळजी घ्या बरं. हा, हे चांगली मुलं आहे.
हो, चांगले चांगले.
चला येतो बाबा.
सांभाळून सांभाळून या मायला, मस्त मस्त छान आहे. हो, तिकडे कोण आहे?
हो हो हो, जाऊ दे.
मरू दे तिच्या.